जो हात इतके वर्ष असा होता सगळ्यांना देणारा, आता तो हात असा झालाय. जवळपास 35 ते 40% ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात. म्हणजे मुलं बाळ नातेवाईक आहेत, पण त्यांचा सांभाळ ते करत नाही, त्यांच्या जवळ राहत नाही. आजन्म म्हणण्यापेक्षा म्हणजे रिटायर होईपर्यंत त्याचं EMI ते फेडत असतात आणि घर करतात आणि पुढे हीच मुलं मागे लागून ते घर आपल्या नावावर करून घेतात. की तुम्ही आपली ही सगळी जी प्रॉपर्टी आहे ही शक्यतोवर तुम्ही हयात असेपर्यंत कोणाच्याही नावावर करू नका.
नमस्कार मंडळी, my mahanagar मानिनीमध्ये मी भाग्यश्री तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. 15 जूनला आहे World Elder Abuse Awareness Day आणि या संदर्भातच गप्पा मारण्यासाठी मी आज आलेले आहे आजी केअर सेंटरमध्ये. आजी केअर सेंटरचे CEO Prakash Borgaonkar माझ्यासोबत आहेत. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं my mahanagar मानिनीमध्ये.
नमस्कार.
सर, बघायला गेलं तर वर्ल्ड अब्यूज अवेअरनेस डे आता येतोयच, पण यावर चर्चा करण्याआधी मी तुमच्याकडे येईल की प्रेक्षकांना एकदा तुमची थोडीशी ओळख करून द्या.
बरोबर. हां, ओके. माझं नाव आहे प्रकाश नारायण बोरगावकर. मी आजी केअर सेवक फाउंडेशन येथे CEO या पदावर कार्यरत आहे. पण गेले 37 वर्ष मी हेल्पेज इंडिया संस्थेमध्ये हेड म्हणून कार्यरत होतो आणि मी ज्येष्ठांसाठीच काम करत आहे. आणि आजी केअर सेवक फाउंडेशन ही जी संस्था आहे ही पण ज्येष्ठांसाठी काम करत आहे आणि विशेषतः ज्येष्ठांच्या हेल्थ केअर इश्यूमध्ये काम करत आहे.
निश्चितच सर, हे खूप चांगलं काम आहे. पण सुरुवातीला आजच्या मेन विषयाकडे येऊया. तर ज्येष्ठ म्हटलं तर आपल्याला घरातील एखादी वृद्ध व्यक्ती आठवते, म्हणजे जी आयुष्यभर खूप काम करते पण वयाच्या शेवटच्या वर्षांमध्ये अगदी एखाद्या कोपऱ्यात वाटते.
बरोबर.
तर सध्याची परिस्थिती काय वाटते तुम्हाला, काय त्यांचं म्हणणं असतं, नक्की काय बोलाल यावर?
15 जून हा जागतिक ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंध दिवस म्हणून हा मार्क केला जातो.
बरोबर.
म्हणजे ज्येष्ठांचा कुठेतरी छळ होत आहे, त्याला वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांचे जे काही इश्यूज आहेत, प्रॉब्लेम आहेत, ते समोर आणण्यासाठी हा दिवस युनायटेड नेशननी डिसेंबर 2011मध्ये त्यांच्या असेंब्लीमध्ये युनायटेड नेशननी हा रिझोल्युशन पास करून हा दिवस डेसिग्नेट केला आहे.
हम्म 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 हम्म
आणि या अनुषंगाने बऱ्याच देशांमध्ये, इवन भारतामध्ये सुद्धा बरेच सर्वे आणि रिसर्च कंडक्ट करण्यात आले आणि बघण्यात आलं आहे की ज्येष्ठांचा हा छळ खरंच होतो आहे का आणि कुठल्या प्रकारे होतो आहे.
हम्म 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 हम्म
आणि मला सांगताना म्हणजे दुःखही वाटत आहे की ज्येष्ठांचा छळ होत आहे हे सगळ्या रिसर्चमधून हे लक्षात आलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे आपण जर विचार केला तर व्हर्बल ॲब्यूज हे कॉमन आहे, म्हणजे शाब्दिक.
हा, म्हणजे मी त्याकडे येतेच सर, की ज्येष्ठ म्हटलं आणि छळ म्हटलं तर प्रत्येक जण, आता आपल्यातील प्रत्येक प्रेक्षक हे मान्य नाही करणार की मी माझ्या घरात माझ्या जे म्हातारे लोक आहेत त्यांना मी छळ करतोय. तर मुळात छळ आणि तोही ज्येष्ठांचा, याचा अर्थ किंवा याचे काय प्रकार आहेत हे सांगा.
ओके. ज्येष्ठांचा छळ म्हणजे आपल्यासमोर छळ म्हटल्यानंतर अचानक आपल्याला असं वाटतं कुणीतरी येऊन तुम्हाला मारत आहे, तुम्हाला असं करत आहे, शिवीगाळ करत आहे.
हा, बरोबर. हम्म
हा सगळा प्रकार या ठिकाणी होत आहे.
हम्म
म्हणजे जर आपण ज्येष्ठांच्या छळाबद्दल जर जेव्हा एल्डर ॲब्यूजबद्दल बोलतो तर त्याचे प्रकार भिन्न भिन्न आहे.
हम्म हम्म
त्यातला सगळ्यात पहिला जो आहे तो म्हणजे व्हर्बल अब्यूज, म्हणजे उलट उत्तर देणे, निग्लेक्ट करणे, त्यांना त्यांना एकटं पाडणं.
बरोबर. हं. हं. हं.
म्हणजे घरामध्ये युवा पिढी अशी वागते की बाजूला आपले आजी आजोबा किंवा वडील असतील पण ते नाहीच आहे तसं करून ते वावरतात आणि डिसिजन घेऊन मोकळे होतात, त्यांना कोणी विचारत सुद्धा नाही.
बरोबर. हं, हं.
उलट उत्तरं देणे म्हणजे काही छोट्या छोट्या गोष्टी काय असल्या तरी विनाकारण त्यांना टोमणे मारणे, ज्याला आपण म्हणतो ना, अरे काय आजोबा आता खूप झालं ना, बसा ना, आता झालं ना वय तुमचं, हा सुद्धा एक प्रकारचा छळ आहे.
हं. बरोबर. हं.
तर असा हा शाब्दिक प्रकारचा जो छळ ज्याला आपण व्हर्बल अब्यूज म्हणतो हा कॉमन आहे.
बरोबर. हं.
आणि या जवळपास 80 ते 90% ज्येष्ठ नागरिक म्हणतात हो आम्ही हे सहन करत आहोत.
पण तो अब्यूज आहे हे लक्षात येत नाही.
करेक्ट, पण मान्य सुद्धा करत नाही.
हं. आणि मान्य सुद्धा करत नाहीत लोकं.
बरं, हे कारण हा जो छळ करणारी व्यक्ती आपलीच आहे ना, त्याच्यामध्ये बोलतही नाही.
बरोबर. हं.
दुसरा प्रकारचा छळ आहे तो म्हणजे फायनान्शियल अब्यूज, म्हणजे आर्थिक छळ.
हं, हं. हं.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा ज्येष्ठांना आपल्या मुलाबाळांसमोर त्यासमोर हात पसरावे लागतात.
हं.
अरे मला औषधांसाठी पैसे दे, माझा चष्मा तुटलाय तो दुरुस्त करायचा आहे तर मला पैसे दे.
बरोबर. हं. हं.
आणि वाईट या गोष्टीचं वाटतं मंडळी की जो हात इतके वर्ष असा होता सगळ्यांना देणारा, आता तो हात असा झालाय.
हं. हं.
मला वाटतं या व्यतिरिक्त मोठं दुःख दुसरं कोणतंच नाही आहे.
कुठलंच नाही.
आणि याचं प्रमाण सुद्धा हे वाढत आहे. जवळपास 40 ते 45% ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं आहे की आमचा आर्थिक छळ होत आहे.
हं. हं.
तिसरा छळ हा फिजिकल अब्यूज ज्याला म्हणतो, म्हणजे शारीरिक. म्हणजे कधी कधी मुलं बाळं हात पण उगारतात, त्यांना धक्के देतात आणि खूप वाईट आहे.
बरोबर. जे अतिशय वाईट आहे. हं. बरोबर.
हा प्रकार पण आता वाढत चाललाय.
हं.
हा नुसता मुलांपर्यंतच नाही तर बाकी इतरही सुद्धा, म्हणजे सून असो किंवा मुलगी असो, हे सुद्धा अशा प्रकारचा शारीरिक छळ करतायत.
हं. हं. हं, हं.
आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा म्हणजे अजून एक छळ आहे तो म्हणजे इमोशनल अब्यूज, ज्याला आपण म्हणतो भावनिक छळ.
हं. हं. बरोबर.
म्हणजे कुठेतरी इमोशनली भावनेनी आई वडिलांचा आपण छळ करतो, म्हणजे त्यांच्याकडून इमोशनली त्यांच्याकडून काही गोष्टी घ्यायच्या आणि नंतर त्यांच्याकडे लक्षच द्यायचं नाही आणि भावनेशी खेळतात.
बरोबर. म्हणजे डोक्यानं खेळतात मुलं सुद्धा आई वडिलांसोबत. बरोबर.
आणि आई वडील शेवटी मुलाबाळांसाठी सगळं करायला तयार असतात. तो
तयार होतात. हं. सर, माझ्या या प्रश्नाकडे यायचंय की एकूण जगभरात तर प्रमाण असेलच. आता तुम्ही बोललात की युनायटेड स्टेटने हा डे साजरा करायचा किंवा या डे नुसार जनजागृती करायचं ठरवलं.
हां, युनायटेड नेशननी, करेक्ट.
भारतात एक टक्केवारी असेल आणि पूर्ण देशात तर किती टक्केवारी आहे, म्हणजे रिपोर्ट काय सांगतात?
रिपोर्ट सांगतो म्हणजे आपण भारताचा जर विचार केला, म्हणजे आज तुम्हाला मला हे सांगायचं आहे की त्या अगोदर आपण हा विचार करू की ज्येष्ठ नागरिकांची संख्या किती आहे.
हं.
म्हणजे भारताचा जर विचार केला तर जवळपास 15 ते 16 कोटी ही ज्येष्ठ नागरिकांची संख्या आहे.
हं, हं.
आणि ज्येष्ठ नागरिक म्हणजे ज्यांचं वय 60 किंवा त्यापेक्षा जास्त आहे.
बरोबर.
यातले 90% ज्येष्ठ नागरिक असे आहेत की ज्यांना पेन्शन नाही आहे, म्हणजे त्यांना रेग्युलर इन्कम नाही आहे.
हं.
जवळपास 35 ते 40% ज्येष्ठ नागरिक एकटे राहतात, म्हणजे मुलं बाळं नातेवाईक आहेत पण त्यांचा सांभाळ ते करत नाही, त्यांच्या जवळ राहत नाही.
हं. हं. हं.
ह्या ज्येष्ठांचं प्रमाण आहे.
हं.
आणि हा गेले कित्येक वर्षापासून सर्वे निर्णय संस्था ज्या ऑर्गनाईज करतायत त्यामध्ये एक अग्रेसर संस्था म्हणजे हेल्पेज इंडिया पण आहे, यांनी वेळोवेळी या रिसर्च केलेला आहे, सर्वे केलेला आहे आणि प्रमाण फाइंड आउट करण्याचा हे प्रयत्न केलेला आहे की ज्येष्ठांचा छळ होतो आहे का, मग हा छळ कोणाकडून होतो आहे.
हं. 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 हं.
मग तो फॅमिली मेंबर्स असो की इतरही कोणी नातेवाईक असो किंवा समाजाकडून होतो का, हे वेळोवेळी जेव्हा बघितलं तर ओव्हरऑल या सगळ्या सर्वेचा जर आपण विचार केला तर लक्षात येतं 70, 80, 90% पर्यंत त्याचं प्रमाण जातं या छळाचं.
हम्म.
आणि यामध्ये असं नाही की ग्रामीण किंवा शहरी, सगळीकडे प्रमाण तसंच आहे.
हां हां. निश्चितच.
फक्त ग्रामीण आणि शहरामध्ये फरक एवढाच आहे की ग्रामीण भागामध्ये समाज किंवा आपल्या आजूबाजूची जी मंडळी आहे ती या ज्येष्ठांचा सांभाळ करतात, लक्ष देतात, जे तुम्हाला शहरी भागात दिसत नाहीये.
हम्म. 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 हम्म.
आणि विशेष म्हणजे हा छळ आहे हा ज्येष्ठांचा, मग त्यांची कोणतीही आर्थिक परिस्थिती असो, मग ते लोअर मिडल क्लासमधले असो किंवा मिडल क्लास असो, हायर मिडल क्लास असो, ॲफ्लुएंट क्लास असो, सगळ्या ठिकाणी त्यांचा छळ होतो, पण त्याचा प्रकार मात्र भिन्न भिन्न आहे.
बरोबर.
आणि एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या सगळ्या छळामध्ये जर बघितलं तर मुख्यत्वे करून छळ हा जो होतो आहे ज्येष्ठांचा, हा प्रॉपर्टी रिलेटेड इश्यूजमुळे होतो.
हा, मी त्या प्रश्नाकडे येणारच आहे की आता बघितलं तर अनेक जुनं फर्निचर असू देत, जन्मऋण असू देत किंवा बागवान हा चित्रपट तर या आधीचाच आहे, तर हे सगळे चित्रपट येऊन गेले, यामधून नेहमी दाखवलं की आई वडिलांची काय अवस्था होते म्हातारपणी. तर प्रॉपर्टी आणि मुलांचं संगोपन या दोन्हींचा ताळमेळ कसं घालतात ही लोकांनी, काय बदल केले पाहिजे ज्येष्ठ नागरिकांनी
नाही, आपण म्हणाला ते बरोबर आहे की या सगळ्या पिक्चरच्या माध्यमातून हे दाखवलं आहे आणि मला आनंद वाटतो की कुठेतरी सिनेमासुद्धा या ज्येष्ठांच्या या विषयावर वाचा फोडत आहे आणि खरोखरच चांगलं आहे.
या विषयावर? हम्म. हम्म.
पण मला एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी सगळ्या ज्येष्ठांना सांगायची आहे नम्रपणे की या बदलत्या काळामध्ये सुद्धा तुम्ही बदलायला शिका, कारण बदल हा जसा निसर्गाचा नियम आहे तसा आपल्या जीवनाचा सुद्धा तो अविभाज्य घटक आहे.
हम्म.
आपणही बदललं पाहिजे. काय होतं बघा की आई वडील मुलांना लहानाचं मोठं करतात, पण त्याचबरोबर त्यांची इच्छा असते की आपलं घर असावं आणि मग ते लोन घेतात आणि आजन्म म्हणण्यापेक्षा म्हणजे रिटायर होईपर्यंत त्याचं EMI ते फेडत असतात आणि घर करतात आणि पुढे हीच मुलं मागे लागून ते घर आपल्या नावावर करून घेतात.
हम्म. बरोबर.
काय होतं बऱ्याच वेळी की आई वडील मुलांसाठी प्रेमापोटी म्हणा त्यांच्या नावावर घर करतात, कधी आनंदाने करतात, कधी त्यांच्या जाचाला कंटाळून करतात किंवा कधी कधी गिफ्ट डीड पण करतात.
बरोबर.
जोपर्यंत ही प्रॉपर्टी मुलांच्या नावावर होत नाही तोपर्यंत सगळं चांगलं असतं, पण एकदा प्रॉपर्टी त्यांच्या नावावर झाली की चित्र हे पलटतं. हे मी माझ्या अनुभवावरून फक्त तुमच्याशी सांगत आहे किंवा बोलत आहे. आणि मग अशा वेळी त्यांचा त्रास होतो, त्यांना छळ होतो. आणि काही केसेसमध्ये तर मी एवढंही बघितलं आहे की मुलांनी आईवडिलांना घराच्या बाहेर काढलं किंवा वृद्धाश्रमात पाठवून दिलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणून मला आता हे सांगायचं, जसं तुम्ही विचारताय की ज्येष्ठांनी काय केलं पाहिजे, तर माझा एकच सांगणं आहे या सगळ्या ज्येष्ठांना नम्रपणे की तुम्ही आपली ही सगळी जी प्रॉपर्टी आहे ही शक्यतोवर तुम्ही हयात असेपर्यंत कोणाच्याही नावावर करू नका.
निश्चितच सर, तुमचा हा सल्ला प्रेक्षक कुठेपर्यंत ऐकतात माहिती नाही, कारण भावनिक आणि प्रॅक्टिकल हे दोन्ही वेगळं आहे.
बरोबर.
तर प्रॅक्टिकल जगात प्रेक्षक हे खूप महत्वाचं आहे. पण सर, मला एक असा मुद्दा विचारायचा आहे की एखादी बाई एकटी जगू शकते, तेवढी ती संयमी असते आणि त्याचबरोबर सामना करू शकते, पण त्याच बाबतीत पुरुषांचं मात्र विरोधाभास दिसतोय. तर ही टक्केवारी किती आहे? म्हणजे एकटे राहिलेले, आता पार्टनर नाहीये आपल्यासोबत आणि एकटे राहिलेले ज्येष्ठ व्यक्तीमध्ये किती टक्केवारी आहे महिला आणि पुरुषांची?
म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या लोकसंख्येचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा मला प्रामुख्याने या ठिकाणी सांगावंसं आहे की यामध्ये स्त्रियांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांच्या लोकसंख्येमध्ये 53% महिला आहेत आणि 47% पुरुष आहेत. म्हणजे इनडायरेक्टली आपण असे म्हणू शकतो की स्त्रिया या पुरुषांपेक्षा जास्त वर्ष जगतात.
जास्त जग.
आणि जसं मी आधी सुरुवातीला सांगितलं, जवळपास 38 ते 40% ज्येष्ठ नागरिक हे एकटे राहतात. म्हणजे मुलं बाळं सगळे त्यांना आहेत किंवा नाहीत किंवा नातेवाईक, पण त्यांच्याजवळ कोणी राहत नाही.
आहेत.
आणि याहीमध्ये बरचसं प्रमाण हे एकट्या व्यक्तीचं आहे.
काय कारण वाटतं महिला जास्त जगतात, यामध्ये काय कारण वाटतं तुम्हाला?
कसं आहे बघा, महिला म्हणजे शेवटी हे शक्तीचं रूप आहे.
बरोबर.
आणि मी हे स्वतः मानतो की जेवढ्या कणखर महिला आहेत तेवढे पुरुष नसतात. कारण महिला खरोखरच कणखर आहेत आणि त्या सगळी काही कामं करू शकतात जी पुरुष कधी कधी नाही करू शकत.
बरोबर.
पण एक ऑन अ लाईटर नोट मी नेहमी हे सांगतो की स्त्रिया या पुरुषांपेक्षा जास्त का जगतात, त्याचं कारण असं आहे की स्त्रिया नेहमी बोलत असतात, त्या नेहमी बोलतात. मग त्या कधी हे बघत नाही की आपलं घर आहे की आपण मॉलमध्ये आहे की बाजारात आहे की बस स्टॉपवर आहे, कुठेही असो, त्या नेहमी बोलत असतात, सांगत असतात. पण मंडळी, हे बोलणं म्हणजेच कुठे ना कुठेतरी हे शेअर करणं आहे. कारण त्या जेवढ्या शेअर करतात तेवढं मला वाटतं खूप महत्त्वाचं आहे. आणि या उलट पुरुष कधीच बोलत नाही किंवा कमी बोलतात, ते शेअर करत नाही, सगळं असं मनामध्ये दबून ठेवतात. म्हणून तुम्ही बघितलं असेल मंडळी की हार्ट अटॅकचं प्रमाण हे स्त्रियांपेक्षा पुरुषांमध्ये जास्त आहे. कारण पुरुष बोलत नाही, मनात सगळं साठवून ठेवतात. आणि शेवटी त्याला एक मर्यादा आहे हो, तुम्ही किती साठवून ठेवणार, कधी ना कधीतरी त्याचा स्फोट तर होणारच आहे. म्हणून मला आवर्जून तुम्हाला सगळ्यांना परत एकदा सांगायचं आहे की बोलायला शिका, शेअर करायला शिका. आणि या शेअरिंगला सुद्धा इंग्रजीमध्ये एक शब्द आहे, तो म्हणजे व्हेंटिलेट होणं. त्यामध्ये व्हेंटिलेट होणं महत्त्वाचं आहे. आणि that is why whenever I talk in English I always say, if you ventilate yourself regularly you will not be on ventilator at all. तुम्हाला आवश्यकताच पडणार नाही व्हेंटिलेटरची. त्यामुळे आवश्यक आहे मंडळी शेअरिंग करणं, बोलणं.